नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon तालुक्यातील ऐतिहासिक अशा नगरीमध्ये, अर्थात नागझरी खुर्द येथे. नागझरी खुर्द इथे प्राचीन ऐतिहासिक असं नागदेवतेचं मंदिर आहे, नाग मंदिर आहे. तर आपण नागराजांचे या नागदेवांचे दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा रोड आहे khamgaon चिखली रोड आणि khamgaonपासून ऑलमोस्ट वीस किलोमीटर मी समोर आलो आहे. इथनं आपण चाललो आहोत वझर, वझरवरून zodga आणि झोडग्यावरनं जायचं आहे नागझरीला, जिथे आहे नागदेवतेचं पुरातन मंदिर. इथनं वझर पाच किलोमीटर आहे. सो ऑलमोस्ट नागझरी इथनं दहा किलोमीटर येईल. khamgaonपासून मे बी थर्टी किलोमीटर. चला आता आपण इथनं समोर या रोडने जाऊयात. आजचं वातावरण असं थोडं पावसासारखं आहे, पण या भागात खूपच सुंदर असे डोंगर आहेत. अडभंगनाथांचं मंदिर आहे, कारण मागे अंत्रज आहे आणि हा khamgaon चिखली रोड आहे. फारच सुंदर दृश्य आहे. इकडे छोटे छोटे गावं दिसतात आणि सुंदर असे डोंगर, नागमोडी रस्ते, वझरकडे जाणारा रोड. वझरमधून zodga आणि झोडग्यातून आपण येऊन पोहोचलो आहे नागझरी गावाजवळ. अर्थात या भागामध्ये जाणार तर नागझरी खुर्द आहे आणि समोर जाणार इकडे तर नागझरी बुद्रुक. आपल्याला जायचं आहे याच भागात समोर नागझरी खुर्द येथे. आणि आपण नागझरी खुर्द येथील श्री प्राचीन नाग मंदिरात येऊन पोहोचलो. अर्थात हे पुराण काळात अगदी भव्य मंदिर होतं, पण आता आपल्याला अवशेष सगळीकडे दिसतात. जसं की इथे खाली बघा किती सुंदर त्यावर कोरीव काम आहे. आणि मग आपण पायऱ्यांनी जसं वर जातो तर हे द्वारशाखेचे अवशेष आहे, ज्यावर सुंदरसे कलश दाखवले आहेत आणि मग हे मंदिर सुरू होतं. आज nagpanchami निमित्त इकडे कार्यक्रम सुद्धा होतो आहे. गावकरी आहेत, अगदी सुंदर असं गुलाल लावून तिथे ते भजन कीर्तन करत आहे. हे बघा, हे हा जो स्तंभ आहे त्यावरचं नक्षीकाम. चला आता ह्या प्राचीन नागदेवतेचं दर्शन करूया. आपण नागमंदिरामध्ये आहोत. हे नागमंदिर आहे buldhana जिल्ह्यातील khamgaon तालुक्यातील हां नागझरी खुर्द या गावामध्ये हे स्थान आहे. खरं तर नागझरी हे गाव आहे. हे बघा, हे एक प्राचीन ओटा आहे याचं, त्यावर हे मंदिर उभं आहे. त्याचं चौथरा इथे हे बघा, हे हे इथे खूप भव्याचं मंदिर होतं, पण आता ते कालांतराने छोटं झालं, नामशेष होत चाललं आहे. मुख्य गर्भगृह अजूनही शाबूत आहे आणि इथे nagpanchami निमित्ताची पूजा आहे. तुम्ही ते सगळीकडे पाहू शकता. हे बघा, नारळ वाहिले आहेत. चला आपण आज जाऊया. इथे कीर्तिमुख आहे दोन्ही ठिकाणी तुम्हाला दिसणार ते. इथे ही एक भग्न मूर्ती आहे, त्याचं अवशेष तुम्हाला दिसतील. आता आत जाऊयात आणि दर्शन घेऊयात. आत इथे नागशिडा आहे, त्यावर श्री नाग दिसतील तुम्हाला सगळीकडे. दर्शन घ्या. इथे काही प्राचीन प्रतिमा आहेत पुरातन काळातल्या. इथे ही नाग प्रतिमा आहे, इथेही आहे. मंदिराचे शिल्प आहे खरं तर. इथे I think भगवान विष्णू असावेत हे, पण आता ही प्रतिमा भग्न झाली आहे. तर हे आहे प्राचीन असं नागमंदिर. यांना इथे सोपीनाथ महाराजांचं स्थान किंवा सोपीनाथ मंदिर म्हणूनच ओळखलं जातं. आणि nagpanchamiला अगदी इथे सुंदर असा उत्सव साजरा केला जातो. गावातले सर्व विविध जे जाती धर्म पंथातले असतात ते सगळे एकत्र येऊन इथे मग हा उत्सव साजरा करतात. आपण थोडी या स्थानाबद्दल माहिती सुद्धा जाणून घेऊया. इथले गावकरी आहेत. हे जे मंदिर आहे हे हा मंदिराचा खरं तर गर्भगृहाचा भाग आहे, जे खरं तर अगदी भव्य होतं पूर्वी, पण आता हे कालांतराने एवढंच राहिलं आहे. आपल्याकडे प्राचीन काळापासून nagpanchamiचा हा उत्सव खूप थाटामाटात साजरा केला जातो. नागांप्रती कृतज्ञता दाखवण्यासाठी हा उत्सव साजरा केला जातो, ज्यात शेतकरी हे प्रमुख नागोत्सव साजरा करतात. कारण शेतीचे रक्षक म्हणून नागांना ओळखले जाते आणि त्यामुळेच फार मोठ्या प्रमाणात शेतकरी हा उत्सव साजरा करतात. आपल्याकडे पाच प्रमुख नाग आहेत किंवा नागदेवता आहे किंवा नागराजा असं त्यांना म्हटलं जातं. तर त्यांची पूजा केली जाते. तर ते म्हणजे अनंत नाग किंवा त्यांना शेषनाग म्हणून सुद्धा संबोधतात. वासुकी, तक्षक, कर्कोटक आणि ऐरावत अशी त्यांची नावं आहे. आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता दाखवण्यासाठी हा सगळा उत्सव आपल्या भारतभूमीवर साजरा केला जातो. भारतातील सगळ्या जाती धर्म पंथातील लोक अगदी उत्साहाने, अगदी सुंदरपणे हा nagpanchamiचा उत्सव साजरा करतात.
इथे वृक्ष आहे बघा, वडाचं झाड. अं, थोडं मागचं मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, ह्या शिळा आहेत खरं तर, ह्या किती जाड जाड अशा शिळा आहे. मंदिर हे मागच्या भागात ना असं काहीसं दिसतं. इकडे सगळे गावकरी बसले आहेत. हे बघा, आणि माझ्यासोबत त्या गावचे पोलीस पाटील आहे. नमस्कार सर, ना- आपलं नाव सांगा ना.
नमस्कार नमस्कार. रामसिंग श्रीराम खसावत.
अच्छा खसावत सर, या मंदिराबद्दल थोडी माहिती द्या ना.
ते मंदिर असं आहे, प्राचीन काळातलं आहे, जुनं आहे.
हम्म.
आणि आम्ही खेडेगाव आहे, खेडेगावामध्ये हे बारी म्हणून हे भजन दर पंचमीला आम्ही घेत असतो दोन वाजेपर्यंत.
हा, आता जे तुम्ही भजन म्हणत होता त्याला बारी असं म्हणतात.
हां, ते बारी असं म्हणतात ना.
ओके.
मा नागदेवताचं मंदिर आहे प्राचीन काळातलं.
हम्म. बरोबर.
आणि असं पूर्वीपासून आमच्या लहानपणापासून आम्ही बघत आलेलो असेल, लहान पुरुष सगळे होते ते भजनाचं या पद्धतीने घेत होतो आम्ही.
हम्म. मग आता अ, आता तरी हे असं दिसतं आहे, याच्या पूर्वी तर फार मोठं.
पहिले फार मोठं होतं, आणखी चांगलं होतं. या पद्धतीत काही पडझड झालेली आहे, तुटफूट झालेली आहे, काही मंदिराचे गोटे इकडे तिकडे झालेले आहे.
हम्म. कारण आता हे मंदिर आत- नाही जरी म्हटलं तरी हजार ब- वर्ष तरी जुनं हे मंदिर आहे, है ना.
हां,
मोस्टली I think हे बाराव्या शतकातील मंदिर असावं, यादव काळातील. आणि एवढं सुंदर अ, हा जो nagpanchamiचा उत्सव असतो तो कसा असतो इकडे, काय सांगाल?
nagpanchamiमध्ये आम्ही नागदेवता असे काही पहिले सवारी म्हणून येत होती काही जुन्या काळात माणसाच्या अंगामध्ये देव भरून आम्ही मग ते गावामध्ये बारी निघत होती, फेरी
हम्म, जुन्या ह्याच्यात. हा हा.
हा, गावातले लोक
अच्छा, प्रदक्षिणा घालत होता.
फिरून येत होतो आम्ही, फेरी प्रदक्षिणा गावाला पुरा
पुऱ्या गावाला.
हा, आणि अ, हा जो उत्सव असतो तो पूर्ण दिवस चालतो nagpanchamiचा?
गल्ली गल्लीनं फिरत होतो आम्ही. हां हां
पूर्ण दिवस.
पूर्वी तरी तुम्ही म्हणत होते की असे प्रदक्षिणा म्हणून नगर प्रदक्षिणा जे घातले
हां गा
आणि आजही
जायचे.
हां गल्ली गल्ली आता
घालतो आम्ही नगर प्रदक्षिणा.
अच्छा
बी सध्या. हो,
हो हो हो
अच्छा.
आता इथून कार्यक्रम झाला की आम्ही
आजही नगर
तर अ,
गावामध्ये
प्रदक्षिणा घालतो.
सर तुम्ही सांगा, हे मंदिर किती जुनं असेल?
आमचे आजोबा पंजोबा सर्व सांगतात हे खूप जुनं आहे.
सगळे
हम्म.
हो.
आणि मग तुम
आणि त्या पूर्वीच्या काळामध्ये नागदेवता हा गाईसोबत जायचा दर्श चरायला.
हम्म.
तिथं गेल्यानंतर तो दिवसभर राहायचा आणि परत यायचा, येऊन इथे मंदिरात बसायचा, अशी ही पूर्वीची
हम्म.
प पहिली
सांगतात.
हम्म.
हो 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 म्हणजे जागृत देवस्थान आहे.
पहिल्यापासून सांगतात असे. जागृत.
हम्म.
हो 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 हो.
नाही, खरं आहे. आणि तुम्ही सगळे एवढे सुंदर भजन म्हणत होतात, कीर्तन करत होतात.
हा.
आणि आमच्या इथं साहेब पान जरी लागलं म्हणजे साप चावला तर आम्ही असा एक दगड घ्यायचा, डोक्यावर ठेवून सनी इथं मंदिरावर आणायचा आणि त्याच्या
हा, म्हणजे साप चावणार? ओके. हम्म. हम्म.
उतरून जातो
भारोभार आपला प्रसाद आणायचा आणि इथं वाटून द्यायचा,
गुळाचा.
अच्छा.
उतरून जाते.
हो. तर अ, हे जागृत असं देवस्थान आहे, गावचं प्रमुख मंदिर किंवा ग्राम देवता म्हटलं तरी चालेल, है ना?
असं देवस्थान आहे. हा जा जागृत आहे. हा,
आणि अ, तुमच्या लहानपणी कसं होतं इकडे, काय सांगाल?
सगळ्या समाजाचे मिळून कार्यक्रम होते.
काय सगळे समाजाचे मिळून सनी असंच आम्ही हे बाऱ्याचा कार्यक्रम ठेवत असतो.
हम्म.
बंजारा आदिवासी आहे इथे, एस सी आहे,
हम्म. ही याच्या आसपास जवळपास जे गाव आहेत ते सगळे इकडे आजच्या दिवशी येतात, दर्शन घेतात.
हां इकडेच येतात. हां, वैरा वैरागड, गणेशपूर, zodga, नागझरी बुजुर्ग आहे आणखी zodga, नागझरी,
वैरागड, zodga, okay. त्याच रोडने मी खरं आलो.
हा, बरोबर. पाच सहा गाव आहेत ना बाजूला लागून, हे सगळे गावाचे लोक आठी दर्शनासाठी येतात ना हे
चला तुमचं. हा. अच्छा.
nagpanchami.
नाग nagpanchami.
नांगरपंचमी.
नागझरीचे आहो आम्ही.
हम्म.
हे जागीच नागझरी आहे.
हो, नागझरी बुद्रुक ना?
हा, नागझरी बुद्रुक.
इकडून इथं आलो आम्ही
हम्म.
हा, ते एकाच गावात झालं आमचं.
पूजा करायला, इथे या.
एकच गाव आहे फक्त, छोटा आणि मोठा.
हा हा, छोटा आणि मोठा आहे ते नावामध्ये.
दर्शनाला इथं याच लागतं आपल्याला.
हम्म. <laughs> चला, खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. Thank you very much माहितीसाठी. Thank you, धन्यवाद. तर नागझरी खुर्द येथील नागदेवता यांचे दर्शन घेतले आपण. यांना सोपीनाथ महाराज म्हणून सुद्धा ओळखले जाते. आणि या स्थानामध्ये खरं तर हे पुरातन मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे आणि याच भागामध्ये पूर्वी एक बारव सुद्धा होती, तिचे अवशेष आजही आपण पाहू शकतो. या भागातनं नागझरी खुर्द गाव आहे पूर्ण आणि इकडे थोडं अंतरावर ते बारव आहे. या मंदिराचे अवशेष आजही तुम्ही पाहू शकता, सगळीकडे विखुरले आहेत ते. तर पूर्वी आता जे इथे विहीर आहे या ठिकाणी बारव होते त्याचे, हा त्याचे हे शिळा तुम्हाला आजही दिसतात.
ही बारा होती पहिले. हे अवशेष आहे त्याचे पहिले पायऱ्या टाईप. हे मंदिर राहिल्यापासून होतं.
आता इथे आश्रम आत आश्रम आता ना
हे पहिलेच गोटे आहेत त्याच्यात आतमध्ये ते
आश्रम आता आहे. नमस्कार करताना. आणि ही जिथे विहीर आहे याच ठिकाणी ती बारव होती.
ही बारा
हम्म, ह्याच्यातून पाणी असं वाहत तिकडे एक जागा
हम्म.
तिथे हौद होता एक आणखी खाली.
होती.
इथे नदी आहे का बाजूला?
नाही, पण ते आपोआप वाहत जाते.
नाही, नदी होती इकडून असं.
म्हणजे एक हौद होता खाली, ते बारा वाहत जाय आणि त्याच्यात भरत जाय पाणी, आपोआपच चाले ते पहिले.
हां हां. अच्छा, याला भरपूर पाणी आहे.
हो हो.
तुमच्याकडे पाण्याचं दुर्भिक्ष नाही, म्हणजे पाण्याची कमतरता नाही आहे. चला, छान पिंपळ वृक्ष आहे.
हे जुन्या काळाचं आहे.
हा, हे खरं जुन्या काळातलंच बांधकाम
पहिले चिंचेचे मोठे मोठे झाडं होते, ती
दगड आपल्या
आहे.
मोठे झाडे होते चिंचेचे.
या शिळा सगळ्या.
आपल्या आपल्या युगात असे दगड नाही दिसले मंदिर.
हा, नाही एवढे मोठे मोठे ते जिथे अन्न आणि हे सगळं बनवणं हे किती जुन्या काळातलं
पहिले जुन्या काळात
पाच पाच
काम आहे.
पहिले दहा दहा फुटाच्या अशी पायऱ्या
सहा सहा फुटाची गोटी होती,
हम्म.
होत्या ह्याच्यात, दहा फुटाच्या
पाच पाच सहा सहा फुटाची
हो, मला माहिती आहे, ते खाली पायऱ्या अगदी पाण्यापर्यंत ते पाणी
पायऱ्या दगडाच्या. हां, अशा पायऱ्या पायऱ्या होत्या.
हा,
पाण्यापर्यंत. आम्ही
घेण्यासाठी असतात.
पाण्यापर्यंत.
पाणी जसं खाली जात होतं तसं खाली उतरत होतो आम्ही आणि भरून
हां, पायऱ्या होत्या
हो,
आणत होतो, असं होत होतं.
पहिलं, पण ते आता दगडं ते काढून टाकले.
कालांतराने आता आता हे काय असं काहीच तुम्हाला हे दिसतं.
हा, ती पाण्याची खोली कमी झाल्यामुळं खोल खोल गेली, त्याच्यामुळं ते खोल.
हम्म.
आणि बारू होतं असं चौकोनी बारू होतं ते.
विहीरच हे केली आता इथं. आजच्या दिवशी अर्थात nagpanchamiच्या दिवशी इथे सुंदरसा कार्यक्रम सुद्धा असतो, पूजा असते आणि भाविक येतात. जसे दादा, तुम्ही कुठले?
गणेशपूर.
गणेशपूर. झालं दर्शन? तुम्ही नेहमी येता ना इकडे?
हो, शेतीचं आपली इथे.
<laughs> आणि दादांनी ऍक्च्युली थोडं साफसफाई पण केली इथले अगदी आतमध्ये आज अगदी. धन्यवाद. इथे ना अं, छानपैकी असं भजन असतंय. तर आजच्या दिवशी ही सगळी भजनी मंडळी आणि गावकरी आहेत. आजच्या दिवशी स्पेशल कोणतं भजन असतं?
बाड्याचं भजन असतं.
अच्छा अच्छा, ऐकवा ना.
हा.
तुला येतं?
हो, चाल घ्या पहिले. चाल चाल.
आणि त्याच्या मागच म्हणा दुसरे बोलून.
हो हो
मग
समाचार.
त्या मग.
सोमवार्या दिवशी हो दिवसी.
चांगलं होते म्हणजे पहिल्यापेक्षा हे चांगलं आहे. हा, हे बटणे ते पहिले पहिले बटणे नाही मजबूत आहे.
तू नाही म्हणत? तू भजन नाही म्हणत? तर मला खात्री आहे माझं हे नागझरी दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार, नागदेवतेचं दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. खरं तर प्राचीन काळामध्ये इथे फार मोठं असं, अ, मंदिर होतं, अ, फार मोठं असं नागमंदिर होतं, नागदेवतेचं मंदिर होतं आणि त्याच्यासोबत इथे एक बारवसुद्धा होती. आपण हे दोन्ही पाहिलं आहे. मला खात्री आहे तुम्ही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा इथे नक्की याल. अर्थात तुम्ही nagpanchamiच्या दिवशी या, खूप सुंदर इथे, अ, उत्सव साजरा केला जातो. आसपासचे जेवढेही गावं आहेत तिथे तिथनं इथे सगळे दर्शनासाठी येतात. हे ऐतिहासिक स्थान आहे, त्यामुळे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा इथे सोफीनाथांचे, नागदेवतेचे दर्शन घेण्यासाठी नक्की या. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye. चला आता आपणही निघूया. लावलाय मला. Thank you very much. ठीक आहे, लावलाय तुम्ही.
आता सवारी येते आम्हाला. नाही, अंगात बरोबर इकडे सवारी येते आता अंगात. हे बसले खाली ते.
अरे आम्हाला माहिती आहे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. अरे जाऊ दे, जाऊ दे, अरे जाऊ दे ना रे, जाऊ दे ना, जाऊ दे, जाऊ दे, बरोबर आहे त्याचं, जाऊ दे.
हा हा बस बस.
नागदेवतेच्या पाया लागतात.
अरे बरोबर आली.
बारे बारे म्हणा.
नाही बारा म्हणते मग.
अरे आम्ही तुम्हाला पहिले म्हणू विचारा.